नमस्कार, mashalnewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघू शकतो आपण सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ जुने पालघर, जो की पालघरचा सर्वात भव्य दिव्य आणि भली मोठी मूर्ती असलेला हा जो गणपती आहे, तर यावर्षी आपण बघतोय की अतिशय वेगळ्या रंगात वेगळ्या रूपामध्ये हा गणपती आपल्याला पाहायला मिळतोय. तिरुपती बालाजीचं साक्षात दर्शन या गणेशाच्या रूपाने आपल्याला घडतंय. बघू शकतो आपण, अतिशय भव्य दिव्य अशी ही मूर्ती. पालघरातील ही सर्वात मोठी अशी भव्य दिव्य मूर्ती नेहमीच जुना पालघर या गणेश मंडळाकडून करण्यात येते. बघू शकतो आपण, यावर्षीही बऱ्यापैकी फार वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळते. तिरुपती बालाजीचं दर्शन या मूर्तीच्या रूपाने आपल्याला घडतंय.
बालाजी का अवतार में क्या क्या राम बाबा?
पालघर शहरातील सर्वात उंच आणि भली मोठी आणि भव्यदिव्य मूर्ती ही या जुना पालघर गणेश मंडळाची असते. याही वर्षी आपण बघतोय. पालघरमधील आणखी काही गणेशांचे आपण दर्शन घेणार आहोत मशालच्या माध्यमातून. त्यासाठी पाहत राहा mashalnewsnetwork.